एका दूरच्या प्रदेशात हिरव्यागार जंगलाने वेढलेले एक लहान गाव होतं. त्या गावातील लोक साधे पण मेहनती होते. त्यांचे जीवन खूप शांत होतं, पण एका भयंकर राक्षसामुळे त्यांची जीवन त्रासदायक बनली होती. हा राक्षस गावाच्या जवळच्या प्राचीन गडावर राहत होता आणि त्याच्या क्रूर कृत्यांमुळे गावकरी सतत धास्तावलेले असत. गावक्यांनी अनेकदा त्या राक्षसाचा सामना करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी ते अपयशी ठरले. शेवटी त्यांनी ठरवलं की आता या संकटावरून कायमची मुक्ती मिळवायचीच. गावातील काही जाणते आणि धाडसी लोक एकत्र आले आणि त्यांनी विचारमंथन सुरू केलं. एके दिवशी गावातील एका वृद्ध माणसाने सांगितलं, मी ऐकलं आहे की या जंगलात एक महान जादूगार राहतो. तो अत्यंत शक्तिशाली आहे आणि त्याच्याकडे एक जादूचा पोपट आहे. तो कोणत्याही समस्येचं निराकरण करू शकतो. हे ऐकून गावक्यांना आशेचा किरण दिसला. चला, शोधू या त्या जादूगाराला, त्यांनी निर्धार केला. गावक्यांनी त्या वृद्धाच्या मार्गदर्शनाखाली जादूगाराला शोधायला सुरुवात केली. काही दिवसांच्या प्रवासानंतर ते एका दुर्गम प्रदेशात पोहोचले, जिथे तो जादूगार राहत होता. जादूगाराचं रहस्यमय वातावरण सर्वत्र पसरलं होतं. गावक्यांनी जादूगाराच्या घराच्या दरवाजावर हळूवार टकटक केली. काही क्षणांनी एक वृद्ध पण तेजस्वी चेहरा असलेला जादूगार बाहेर आला. त्याच्या डोळ्यात अपार ज्ञान चमकत होतं. काय हवंय तुम्हाला? जादूगाराने शांत पण गंभीर आवाजात विचारलं. गावक्यांनी आपली व्यथा सांगितली आणि त्याला मदतीची विनंती केली. जादूगाराने काही काळ विचार केला, मग तो पुढे आला. ही तुमच्यासाठी खास भेट आहे. जादूगाराने एका पिंजातून एक सुंदर पोपट आणला. तो पोपट खूपच आकर्षक होता. त्याच्या पंखांमध्ये एक अद्भुत रंगीबेरंगी मिश्रण होतं आणि त्याच्या डोळ्यात एक तेजस्वी चमक होती. हा आहे जादूचा पोपट, जादूगार म्हणाला. याच्यात असामान्य शक्ती आहे. लक्षात ठेवा, तुम्ही त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. तो तुम्हाला संकटातून बाहेर काढेल, पण तुम्हाला त्याचे आदेश पाळावे लागतील. गावक्यांनी मान्य केलं आणि पोपटासोबत परत आपल्या गावात आले. पोपटाचं आगमन गावात एक उत्सवाचं कारण ठरलं. लोकांनी त्याचं स्वागत केलं आणि त्याच्यावर विश्वास ठेवला. पोपटाने प्रथम गावातील लोकांना शांत केलं. तुम्ही सगळ्यांनी मिळून एक योजना आखली पाहिजे, पोपट म्हणाला. राक्षसाला फसवण्याचा आणि त्याच्या ताकदीचा वापर करून त्यालाच धडा शिकवण्याचा एक चांगला मार्ग आहे.
गावातील प्रमुखांनी पोपटाच्या सल्ल्यानुसार आपली योजना तयार केली. आता राक्षसाची वेळ आली आहे, ते म्हणाले. दुसऱ्या दिवशी पोपटाने राक्षसाला एक संदेश पाठवला. तू जर गावातील लोकांना त्रास देणं बंद केलं नाहीस, तर तुला एका मोठ्या संकटाचा सामना करावा लागेल. राक्षसाने हा संदेश वाचला आणि खूप चिडला. कोणाचं धाडस आहे माझ्या विरुद्ध बोलण्याचं? तो संतापला आणि गावाच्या दिशेने निघाला. राक्षस गावाच्या जवळ पोहोचताच पोपटाने आपली जादू सुरू केली. त्याने आपल्या पंखांमध्ये लपलेल्या जादूच्या शक्तीचा वापर करून एक अदृश्य जाळं निर्माण केलं, जे राक्षसाला दिसत नव्हतं. राक्षस जसजसा पुढे जाऊ लागला, तसतसं ते जाळं त्याच्या भोवती घट्ट होत गेलं. शेवटी राक्षस त्या जाळ्यात अडकला आणि काहीच करू शकला नाही. राक्षसाने खूप प्रयत्न केले, पण तो त्या जादूच्या जाळ्यातून सुटू शकला नाही. अखेरीस त्याला आपल्या चुकांची जाणीव झाली आणि त्याने पोपटाकडे दया मागितली. माझ्या चुका माफ कर, मी पुन्हा कधीच त्रास देणार नाही. पोपटाने त्याला सोडण्याचं ठरवलं, पण एक अट ठेवली, तू कधीही गावातील लोकांना त्रास देणार नाहीस आणि त्यांची सुरक्षा करशील. राक्षसाने हे मान्य केलं. पोपटाच्या जादूने राक्षसाचं मन बदललं. तो आता गावातील लोकांचा रक्षक बनला. गावातल्या लोकांनी त्या दिवशीपासून पोपटाला आपला मार्गदर्शक मानलं. पोपटाने त्यांना केवळ संकटातून बाहेर काढलं नाही, तर त्यांना धैर्य, एकता आणि शांततेचं महत्त्वही शिकवलं. त्या दिवशीपासून गावात कधीच कोणतं संकट आलं नाही. राक्षसाने दिलेलं वचन पाळलं आणि तो गावाच्या लोकांसाठी एक वफादार रक्षक बनला. या बोधकथेतून आपण शिकतो की कोणत्याही परिस्थितीत धैर्य आणि शहाणपणा हे महत्त्वाचे आहे. तसेच आपला शत्रू आपल्याला पराभूत करू शकतो, पण आपला आत्मविश्वास आणि एकता आपल्याला कोणत्याही संकटावर मात करण्याची ताकद देतात. जादूचा पोपट फक्त एक साधन होतं, पण खरा जादू गावक्यांच्या धैर्याने आणि त्यांच्या विश्वासाने घडवला.